नमस्कार. मागच्या प्रचाराच्या सगळ्या कालखंडामध्ये मी एक गोष्ट सांगत होतो की राज ठाकरेंवर उद्धव ठाकरेंनी विसंबून राहणं हा उद्धव ठाकरेंच्यासाठी एक सगळ्यात मोठा धोका आहे. लोक मला म्हणत होती, कुलकर्णी तुला कळतच नाही, तू एकांगी विचार करतोस, ग्राउंड रियालिटी काय तुला कळत नाही, वगैरे वगैरे. हे ब्रँड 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 म्हणत संजय राऊतांनी असली नशा दिली की ती ब्रँडीची नशा वाटू लागली, ब्रँडची नव्हे. म्हणजे ब्रँडची नशा आहे की ब्रँडीची नशा आहे कळतच नव्हतं. उद्धव ठाकरेंना पूर्णतः या निवडणुकीत भ्रमित ठेवलं गेलं, ब्रँडच्या नशेमध्ये ठेवलं गेलं आणि उद्धव ठाकरे अगदीच अंमली पदार्थाच्या अंमलात असल्यासारखे आता Mumbai जिंकली आणि गोविंद गोपाळ हे दोघे बंधू जेवीत होते दहीभात लिंबू सारखं आता दोन एकत्र आले. म्हणजे ती राखी म्हणायची कर्ण अर्जुन आएंगे, तसं राज उद्धव एकत्र आएंगे हा एक विचार कायम मांडला गेला आणि सगळ्या शक्ती इच्छा या राज उद्धव यांच्या एकत्रीकरणावरती घातल्या गेल्या. परिणाम, राज उद्धव एकत्र आले. बरं, मी म्हणायचो बरं काय ट्रोजन हॉर्स आहे, हे तुम्हाला उद्ध्वस्त करून घेऊन जाईल, पण लोकांना पटत नव्हतं. कधी कधी काय होतं माहित आहे, अजाणतेपणात सहजपणे ही भावना ओठावर येऊन जाते. होठों पे ऐसी बात मैं दबा के चली आई सारखं राज ठाकरे आतापर्यंत गप्प बसून अपनी बात दबा के चलत होते, पण कहनी थी तुझसे जो मेरे दिल की बात वो मैं कह देती हूं आज यासारखं राज ठाकरेंने सुद्धा उद्धव ठाकरेंच्या चाहत्या असलेल्या मीडियाच्या समोर ही गोष्ट सांगून टाकली, अक्षरशः सांगून टाकली. राज विश्वासू नाहीत हे आम्ही सांगत होतो, राजचा हेतू वेगळा हे आम्ही सांगत होतो, पण ऐकलं नाही. स्वतः राज ठाकरेंनी हे कबूल केलं. Mumbai तक या चॅनलला मुलाखत देताना राज ठाकरे मीडियाशी जे काही बोलले ते तुम्हाला मी आता शब्दशः राज ठाकरेंच्या तोंडून ऐकवतोय.
ही युती जी आहे ती निवडणुकीपुरती आहे की ही पुढेही चालू? कारण ठीक आहे, आता या निवडणुकीनंतर मेजर निवडणूक नाही आहे, पण नंतर एकोणतीसच्या निवडणुका आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, अनेक आंदोलनं असतील, अनेक मुद्दे असतील.
मला काय साहिल म्हणायचं, मला असं वाटतं की आत्ता ह्या निवडणुकीसाठी ही युती झालेली आहे. ही निवडणूक होऊन जाऊन देत पहिली.
एक अंदाज येईल तुम्हाला.
हा कळतं ना, सगळ्याच गोष्टी सगळ्यांनाच कळतात ना.
ऐकलं?
कसं आहे ना साहिल, की आता जरा बघू देत, आम्ही या निवडणुकीपुरते एकत्र आलो होतो, ही निवडणूक होऊन जाऊ देत, मग पुढे बघू. मग साहिल विचारतो तुम्हाला अंदाज येईल. हो, असंही राज ठाकरे म्हणतात. म्हणजे सेना मनसे युती, मी काय सेना मनसे म्हणतो, राज उद्धव युती, कारण दोन पक्षांची युती व्हायला दोन पक्षांचं अस्तित्व असावं लागतं. राज म उद्धव युती ही या निवडणुकीपुरतीच होती. या निवडणुकीत अंदाज येईल कोणाचा फायदा कोणाचं नुकसान, आणि मग पुढे ती राहणार की नाही हे ठरेल. आता यात एक मोठा प्रश्न येतो तो म्हणजे राजचा फायदा का उद्धवचा फायदा का? राज एवढाच विचार करणार की उद्धवला उद्धव सोबत आपण गेल्यानं आपला फायदा होतो आहे का? नुकसानीचा विचार राज ठाकरे काय करतील काय करतील? नंगा ना आएगा क्या निचोडेगा क्या? नव्हतंच काही, जे होतं ते उद्धव ठाकरे घेऊन गेले होते. महाराष्ट्रात एक हाती सत्ता होती, कस तरी एकदा जुन्नरमधून ते एकदा ठाण्यातून एक माणूस निवडून यायचा. यावेळेला तेही जमलं नाही, राज ठाकरेंचं पोरगं पण पडलं, तिसऱ्या नंबरवर गेलं. ज्या बाळा नांदगावकराला सगळ्या महायुतीने म्हणून आपला उमेदवार केला होता, बघा लाट होती महायुतीची, बाळा नांदगावकरच्या विरोधात महायुतीने उमेदवार दिला नव्हताच, पण पाठिंबाही दिला होता. ते बाळा नांदगावकर बुदुक्कून पडले, बुदुक्कूनच पडले की तिथं सुद्धा उद्धव ठाकरेची सेना निवडून आली. म्हणजे राज ठाकरेचं पोरग पराभूत होतं, राज ठाकरेचा खास शिलेदार पराभूत होतो, युतीच्या वेळी त्याला व्हायरल आजार होतो, राज ठाकरेंचा विश्वासू संदीप देशपांडे याला कोणी विचारत नाही. या सगळ्या स्थितीत राजचा फायदाच होणार आहे ना, नुकसान काय होणार आहे? राज ठाकरे विचार करतायत नुकसान गेलं खड्ड्यात, नुकसान तर आपल्या पाचवीला पोचलेलं आहे, आपण काय नाहीतच, काय वेगळं. रा उद्धव सोबत गेल्यावर काय मिळू शकतं याचा अंदाज घेऊ, असा एक राज ठाकरे विचार करत असलं पाहिजे. किंवा उद्धवला आपल्या लेवलवर आणण्यात आपण यशस्वी होतो का हा विचार करत असले पाहिजे. आपल्या लेवलवर म्हणजे कस तरी उद्धवकडे थोडेफार ते फडणवीस असतील, उद्धवकडे एकवीस आहेत, म्हणजे एक जास्त आहेत फडणवीसांच्या पेक्षा, कस तरी त्यांच्याकडे खासदार संख्या बरी आहे, ह्यांच्याकडे काहीच नाही ना, पण समान पातळीवर आले पाहिजेत, समता समानता प्रस्थापित झाली पाहिजे. म्हणजे जितका लॉस राज ठाकरेचा तितकाच लॉस उद्धवचा झाला तर ते लक्षात येईल त्यांच्या, अंदाज येऊन जाईल त्यांना की आपण उद्धवला किती खाली खेचू शकतो, हा एक अंदाज असला पाहिजे. किंवा त्याच्यासोबत गेल्याने चार पाच नगरसेवक निवडून आले आणि तेवढंच Mumbai मनपात हस्तक्षेप करता आला तर बरं, हा एक हेतू असला पाहिजे. या ब्रँड ब्रँडच्या युतीला लोक किती स्वीकारतात हे राज ठाकरे पहिल्यांदा तपासून बघतील.
एक तर आपल्या पातळीवर आणण्यात राज ठाकरे यशस्वी झाले पाहिजेत, मग कशी बसून बरोबरीत चर्चा करता येते ना, तुझ्याकडे काय नाही माझ्याकडे काय नाही, मग आपण दोघं मिळून लढू. आता तू तू वरचा नाहीस मी खालचा नाही, कारण दोघंही आपण मोकळे झालेले आहोत. मग मोकळे झाल्यावर बरोबरीत येतं, हा एक फायद्याचा विचार करतील, किंवा आपण त्या बरोबरीत जाऊ शकतो का याचा विचार करतील. उद्धव ठाकरेंना मोकळं करण्यात राज ठाकरेंचा महत्वाचा वाटा असेल हे मी आधी बोललो होतो. म्हणूनच राज ठाकरेंनी काही ऍडजस्टमेंट पण केल्यात. तुम्हाला आठवत असेल राज ठाकरे सुषमा अंधारेला काय बोलत होते? तुम्हाला आठवत असेल सुषमा अंधारे राज ठाकरेला काय बोलत होत्या? तानू तानू मारीन, ती बाई तिला घेतलंय, काही बोलते, अरे हिंदुत्वावर बोलणाऱ्या बाईला तू तुझा प्रवक्ता करतो का वगैरे सगळं बोलले होते राज ठाकरे. एक फोटो दाखवतो बघा, दोन भावाच्या मध्ये सुषमा अंधारे उभे आहेत. ज्या दोन्ही भावांना पार बेइज्जत केलंय सुषमा अंधारेंनी, त्यांच्यासोबत हे सन्मानानं उभे आहेत. उद्धवचं वैशिष्ट्य हो, जे त्यांना बेइज्जत करतात ना त्यांच्यासोबत हे सन्मानानं उभे असतात. म्हणजे यांचं काय योगदान आहे, सगळं बाप कमाईवर चाललंय असं शरद पवार म्हणाले होते, त्यांच्यासोबत ते सन्मानानं उभे. शरद पवारांनी हाकलून दिलतं, त्यांच्यासोबत हे सन्मानानं उभे. झालंय ना. शरद पवारांनी आपले ते लेख माझे माफ करा लोक माझे सांगा ते पुस्तकामध्ये हे गेलेच नाहीत मंत्रालयात, त्याचा उल्लेख अत्यंत अपमानजनक स्थितीत केला होता. उद्धव त्यांच्यासोबत उभे. दहीहंडी कशी खेळावी याचा सल्ला सुषमा अंधारेंनी दिला होता, उद्धव त्यासोबत उभे. उद्धव ना क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव, क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा, ही कविता फार उत्तम पद्धतीने ठाऊक असावी. बाळकडू सोडून पाटणकर काढा धरला ना की ही अवस्था येते. उद्धव ठाकरे आपल्याला शिव्या घालणाऱ्या माणसांच्या सोबत दिसतात, तसे आता ठाकरी बाणा सोडून राज ठाकरे सुद्धा त्याच परंपरेतले दिसायला लागले. राज ठाकरे ट्रोजन हॉर्स आहेत, लक्षात ठेवा. ही युती या निवडणुकीपुरती आहे. उद्धवचं वाटोळ झाल्यावर टिकेल किंवा राजचा थोडाफार फायदा झाल्यावर टिकेल, एवढंच या युतीचं वैशिष्ट्य आहे. बाकी आनंदी आनंद आहे. आम्ही काय म्हणत होतो ते पटलं ना? नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.